जनतेनेच मला निवडून दिलेलं आहे, उभं पण त्यांनीच केलं होतं. आज त्यांच्या कष्टाला फळ आलेलं आहे. या विजयामध्ये आदरणीय पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब यांना मानणारा जो कार्यकर्ता आहे ते सगळे झटले, रात्रंदिवस पळाले, त्यामुळे हा विजय आलेला आहे. मेन म्हणजे मतदाराचा विजय, माझा विजय नाही, हा मतदाराचा विजय आहे. विकास झाला असता तर लोकांनी निवडून दिला असतं त्यांना, झालेलाच नाही. झळ पोचलेली आहे, शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे, सर्वसामान्य माणसाला त्रास झालेला आहे आणि निष्क्रिय उमेदवार तेच तेच लादले गेले इथं सोलापूरला माढा लोकसभा मतदार, ते प- परिणाम भोगतायत. नक्कीच मी पाठपुरावा करणार आहे. माढ्याला पाच वर्षे पाच वर्षामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील जे प्रलंबित पाण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून जिथं जिथं जायला लागते तिथं तिथं जाऊन पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी असणार आहे.
शेवटचा प्रश्न दादा माझा की अं, हा विजय सोलापूर जिल्ह्यातील राजकारणाला एक वेगळी दिशा दिला असं आपल्याला वाटतं?
नक्कीच देणार आहे. पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब एकत्र आलेले आहेत. हे वेगळं चित्र आपल्याला आगामी काळात दिसून येईल. मी सोलापूरच्या जनतेला विनंती केली होती की आमच्याकडून एक पार्सल तुमच्याकडे आले, त्याच्या मूळ गावी पाठवून द्या आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पार्सल पॅक करून व्यवस्थितरित्या त्या गावाला आपल्या पाठवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सोलापूरच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्वच मतदारांचे आभार मानतो. मेन म्हणजे उजनी असेल, नीरा असेल, टेंभू म्हैसाळ असेल, ह्याचं जे काही पाणी आपल्या मतदारसंघात येते, माढा असेल, सोलापूर असेल, ह्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. जे काही कायद्याप्रमाणे ठरलेलं ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे, अपव्यय झाला नाही पाहिजे पाण्याला. म्हणजे साठ टक्के प्लस असलेलं धरण साठ टक्के मायनस होते, म्हणजे शंभर टक्के नव्वद टक्के धरण जर मायनस होत असेल म्हणजे किती चुकीच्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं. दुष्काळ होता तर अधिकाऱ्यांची जबाबदारी होती, लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती की व्यवस्थितपणाने पाणी वाटप झालं पाहिजे, नियोजन झालं. त्याच्यावर माझं कटाक्ष राहणार आहे की योग्यच पद्धतीनं सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे.